छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव निमित्ताने मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड सोलापूरच्या वतीने यंदाही शिव एकता रॅली काढण्यात आली रंगभवन येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास माजी महापौर आरिफ शेख माजी उपमहापौर नानासाहेब काळे राजन जाधव माजी नगरसेवक बाबा मिस्त्री शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान जिल्हाध्यक्ष शफिक रचभरे मराठा सेवा संघाचे राम गायकवाड मातंग समाज शहराध्यक्ष युवराज पवार भटक्या विमुक्त जमाती अध्यक्ष विष्णू गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून रॅली सुरुवात करण्यात आली या प्रसंगी मराठा सेवा संघाचे से पोपट भोसले संजय जाधव यादव अल्ताफ लिंबूवाले इम्तियाज कमिशनर जुबेर कुरेशी आदी मुस्लिम ब्रिगेडचे सदस्य उपस्थित होते सदर रॅली विजापूर वेस मार्गे नवी पेठेतून छत्रपती शिवाजी महाराज चौकात विसर्जन करण्यात आली यावेळी बेगमपेठ येथे अल्ताफ लिंबूवाले इम्तियाज कमिशनर यांनी पुष्पहार अर्पण करून स्वागत केले विजापूर वेस येथे बागवान जमातीच्या वतीने पुष्पवृष्टी करण्यात आली नवी पेठेत व्यापारी विजय भोईटे सीताराम लांडे यांनी स्वागत केले निकाल एक इंसानियत के तौर पर हम हम सब ये हमारे उद्देश्य के साथ हम सभी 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 लोगों लोगों ने हमारा वक्त देकर यहाँ पर आए मैं आप का करता करता और सभी को आज की शुभकामनाएं देता हूँ मुस्लिम ब्रिगेड किया होता छत्रपति मराठी तोफात पुन्हा पुन्हा त्यांनी हार घातलेला आहे आणि एक चांगला संदेश या सोलापूर शहरामध्ये देण्याचा मतिल मागवान व हो त्यांच्या टीमने केलेला आणि ज्या प्रकारे शिवाजी महाराजच्या आयातीमध्ये मुस्लिम समाज त्यांच्यासोबत होते त्याच पद्धतीने मतिन बागवान यांच्या नेतृत्वाखालील आज या ठिकाणी ठिकाणीसुद्धा सर्व मुस्लिम बांधव शिवाजी महाराजच्या सर्व मराठा बांधवांच्या सोबत असून हो त्यांना जे काही अड अडचणी आम्ही त्यांच्या गंभीरपणे त्यांचा साथ देण्याचा प्रयत्न करतो 어떻게 하죠?